ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठाणे जिल्ह्यातील भिवंडी लोकसभा मतदारसंघांमध्ये तिरंगी लढत होणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. भाजपचे उमेदवार आणि केंद्रीय पंचायती राज्यमंत्री कपिल पाटील यांच्यासमोर महाविकास आघाडीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाने सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी घोषित केली आहे. या जागेवर जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे काँग्रेसतर्फे इच्छुक होते. मात्र ही जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला गेल्यानं निलेश सांबरे यांनी वंचित बहुजन आघाडीतर्फे उमेदवारी मिळवली आहे. वंचित बहुजन आघाडीची पाचवी यादी प्रसिद्ध करून माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे कपिल पाटील यांच्यासमोर आता सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले निलेश सांबरे यांचेही आव्हान उभे टाकलंय.
नमस्कार, मी निलेश भगवान सांबरे येत्या 2024ची भिवंडी लोकसभा निवडणूक लढवत आहे, अपक्ष म्हणून लढवत आहे. या निवडणुकीबाबत मी माननीय बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती केली होती की आपण वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा द्यावा. आज त्यांनी प्रेस कॉन्फरन्सद्वारे मला पाठिंबा दिलेला आहे. त्याबद्दल मी वंचित बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष प्रकाशजी आंबेडकर आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचे खूप खूप आभार मानतो. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेप्रमाणे देश चालला पाहिजे आणि घटनेला अनुसरून जो लोकप्रतिनिधी पाहिजे ते लोकप्रतिनिधी म्हणून मी नक्कीच समाजामध्ये काम करेन. धन्यवाद.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.